नमस्कार, मी सुवर्णा बाबुराव कळसे, नांदेड. Pratibha आणि Pratima या समूहातील उपक्रमाअंतर्गत वि. स. खांडेकर लिखित ययाती या कादंबरीतील एका परिच्छेदाचे अभिवाचन करते आहे. मी कोण आहे? मी कुठे आहे? स्वर्गात की नरकात? मी ययातीच आहे का? नहुष महाराजांचा पुत्र, हस्तिनापूरचा सम्राट, देवयानीचा पती. देवयानी? कुठली देवयानी? देवयानी माझी कुणी नाही, कुणी कुणी नाही. कुणी नाही कशी आहे? ती माझी पूर्वजन्मीची वैरीण आहे. तिने मला या नरकात ढकललेले आहे. मी नरकात आहे? छे, किती वेडा आहे मी. हा नरक नव्हे, हा स्वर्ग आहे. कितीतरी वर्षे या स्वर्गसुखाचा उपभोग मी घेत आहे. किती वर्षे? 18? छे, 1800 वर्षे मी या स्वर्गात आहे. अप्सरांच्या ओठातले अमृत अखंड पीत आहे. पारिजातक फुलांच्या शय्येवर मी रात्रंदिवस लोळत आहे. नक्षत्रांना लाजविणाऱ्या कटाक्षांनी पळापळाला विद्ध होत आहे. आता आता मी इंद्राणीला माझ्या बाहुपाशात बद्ध करून, इंद्राणीच्या पायी नहुष महाराजांना तो भयंकर शाप मिळाला. कोण काय कुजबुजतंय हे माझ्या कानात? नहुषाची मुलं कधीही सुखी होणार नाहीत. पण मी नहुष महाराजांचा मुलगा आहे. मी सुखी आहे. माझा भाऊ यती, तो राणावनात पळून गेला, शेवटी वेडा झाला. पण मी सुखसमुद्राच्या लाटांवर तरंगत आहे. माझी सारी दुःखे मी या समुद्रात बुडवून टाकली आहेत. पण एक दुःख मात्र, शर्मिष्ठेची स्मृती. शर्मिष्ठा कुठे आहे? छे, हे दुःख काही केल्या मद्याच्या प्याल्यात बुडत नाही. हे दुःख मृगयेतल्या रक्ताने पुसून टाकता येत नाही. शरीर सुख देणारी कुठलीही शय्या मैत्रीण आपल्या मिठीत या दुःखाचा चोळामोळा करू शकत नाही. नाही, ययाती सुखी नाही, तो दुःखी आहे. मी दुःखी आहे? छे, मी सुखी आहे. मी दुःखी आहे की सुखी आहे हेच कळत नाही मला. सुख म्हणजे काय, दुःख म्हणजे काय, इतके अवघड प्रश्न जगात दुसरे कोणतेही नसतील. मी ययातीच राहिलो आहे का, की मी दुसरा कोणी झालो आहे? मी कुठे चाललो आहे? का, कशासाठी? मी कुठे आहे? सूर्याचा, चंद्राचा, चांदण्यांचा प्रकाश, प्रीतीचा, वात्सल्याचा, मानवतेचा प्रकाश, सारे सारे प्रकाश कुठे गेले? ते सारे एकदम कसे मावळले? त्या भयान अंधारात मी कुठे जात आहे? अंधार कुठे आहे? अंधार? मला वेड लागले नाही ना? मला वेड लागले नाही ना?